महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचा आज पंधरा पंचावन्नावा वाढदिवसानिमित्त श्री आपले धुळे शहराचे आमदार धर्मयोद्धा अनुपभाई अग्रवाल आणि आपल्या भाजपा जिल्हा अध्यक्ष श्री गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण अग्रसेन चौकात ब्लड कॅम्प हे आयोजित केलेले आहे आणि या ठिकाणी आपण देवेंद्र भाऊंना शंभर ब्लडच्या डोनेशन आपण हे देवेंद्र भाऊंना बड्डे गिफ्ट म्हणून हे देणार आहे. जय हिंद. आणि आपलं जे लोकांचा प्रतिसाद आहे तो पण एक उत्कृष्ट भेटतोय आपल्याला. आत्तापर्यंत आपले चाळीस लोकांनी आपले इथे रक्तदात्यांनी आपलं रक्तदान केलेलं आहे आणि त्याच प्रकारे आपले जे सर्व एक युवा आपली टीम आहे जी गणेश राजेंद्र पाटील, चेतन सोनार, सुशील वर्मा या सर्वांनीही सकाळपासून या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि सर्वजण एक एकदम अतिशय आनंदाने हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता राबत आहे. सकाळपासून रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, तर या निमित्त आपण कसं काय सर्वात जास्त आपण लोक डोनेट वाढावं या प्रकारे आपण बघूया आणि ज्या ज्या ठिकाणी हे कॅम्प चालू आहे त्या त्या ठिकाणी लोकांनी जाऊन रक्तदान करावे ही नम्र नम्र विनंती.